येत्या दोन ऑगस्टला दोन मराठी चित्रपट रिलीज होणार आहेत. एक म्हणजे आहे की बाबू आणि दुसरा चित्रपट आहे अशोक सराफ यांचा लाईफलाईन. दोन्ही मूवीजला ॲडव्हान्स बुकिंगमध्ये कसा रिस्पॉन्स भेटत आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तर आजची जर रिपोर्ट सांगायला गेलं तर आज सकाळचं लेटेस्ट जर सांगायला गेलं तर लाईफलाईन या मूवीला बुक माय शोवरती जवळपास साडेचार हजार सॉरी चार हजारपेक्षा जास्त प्रेक्षक इंटरेस्टेड आहेत. परंतु जर ॲडव्हान्स बुकिंगचं बोलायला गेलं तर पुणे हे जे की महाराष्ट्रातलं मोठं सर्किट आहे या तरी क्षेत्रामध्ये मूवीचं सध्या तरी ॲडव्हान्स बुकिंग चालू झालं नाही. दोन्ही मूवीचं असेल, बाबू किंवा लाईफलाईन या दोन्ही मूवीचं चालू झालं नाही. परंतु मुंबईमध्ये दोन्ही मूवीचं ॲडव्हान्स बुकिंग जे चालू झालेले आहे. एकीकडे बाबू या मूवीचं पाहायला गेलं तर जोराशोरामध्ये ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेलं आहे, मी असं म्हणेल. ॲडव्हान्स बुकिंगचे फक्त शो चालू झालेले आहेत, एक एक शो प्रत्येक ठिकाणी मूवी प्रत्येक ठिकाणी भेटलेला आहे, परंतु तेही किती तर चार ते पाच ठिकाणीच भेटलेलं आहे. त्यानंतर लाईफलाईनचं सांगायला गेलं तर एकच शो फक्त सध्या ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेला आहे लाईफलाईनमध्ये, लाईफलाईन या चित्रपटाचा. आणि दोन्ही चित्रपटाला जे प्रेक्षकांनी तिकीट बुक करायचा रेट असतो, ॲडव्हान्स बुकिंग जी मेन गोष्ट असते ते जर सांगायला लागलं तर सध्या तरी काहीच कुठंच चित्रपटाचे तिकीट जे बुक होताना मला दिसत नाही. तुमच्या शहरामध्ये या मूवीचं ॲडव्हान्स बुकिंग चालू झालं आहे का नाही नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. सध्या तरी मला मुंबई शहरामध्येच या मूवीचं ॲडव्हान्स बुकिंग चालू झालेलं दिसलेलं आहे. तुमच्या ठिकाणी चालू आहे का नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.